नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा लाडका समाधान काळे शेतकरी मित्र. चॅनलमध्ये नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे विविध समित्यांचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकरी कापूस भाव वाढणार, कापसाला कधी तेजी येणार, कापसाचे भाव कुठपर्यंत राहणार, तज्ज्ञांचे काय मत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला सुरू करूया. शेतकऱ्यांसाठी खुशखबरी. धामणगाव रेल्वे बाजार समिती कापसाला 7110 रुपयाचा दर. धामणगाव रेल्वे बाजार समिती अंतर्गत खासगी जिनिंगमध्ये आवक झालेल्या या हंगामातील पहिल्या कापसाला 7110 रुपये क्विंटलचा दर मिळाला. अग्रवाल नॅचरल फायबर या जिनिंगमध्ये कापसाची खरेदी झाली. सीसीआयची खरेदी राज्यात बुधवारपासून तारीख 15 सुरू होणार आहे. केंद्र शासनाने 2025 ते 2026 या वर्षातील हंगामातील कापसासाठी मध्यम लांबीच्या धाग्याकरता 7710 रुपये, लांब धाग्याकरता 8110 रुपयाचा हमीभाव निश्चित केला आहे. यावर्षी संततधार पावसाचा फटका बसत कापसाची प्रत खालावली आहे. त्याबरोबर उत्पादकतेवर देखील अतिवृष्टी व पावसाचा परिणाम झालेले सांगितले जाते. त्यामुळे बाजारात दर हमीभावापेक्षा कमी राहतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे यंदाच्या हंगामात भारतीय कापूस महामंडळावर सीसीआय कापूस खरेदीचा दबाव राहणार आहे. सीसीआयची खरेदी बुधवारपासून तारीख 15 सुरू होणार असून त्याकरता 3.5 लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केलेली आहे. दरम्यान धामणगाव रेल्वे बाजार समिती अंतर्गत खासगी जिनिंग व्यवसायाकडे कापसाची आवक झाली. मुहूर्ताच्या या कापसाला 7110 रुपये प्रति क्विंटलचा असा दर मिळाला. यावेळी कापसाची पहिली गाडी आणणारे जळगाव आथवी येथील शेतकरी आकाश भोसले यांचा शेला टोपी देत सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हा बँकचे संचालक श्रीकांत गावंडे, बाजार समिती संचालक राधेश्याम चांडक, प्रवीण राठी, रितेश साटरी, पवन राठी, मधुर राठी, प्रकाश राठी, सूरज लोया, प्रवीण प्रणालिया, नंदू राठी, मुकेश पवनिया, पंकज लोया, रुपेश वानखेडे, सागर वानखेडे, नितीन गगन, सचिन राठी, नंदू लंगोटी, उमंग अग्रवाल, संजय अग्रवाल यांच्यासह शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला.